मला नवरा मुळीच आवडत नव्हता, कारण माझ्या बाबांनी माझ्या मनाविरुद्ध लग्न केले होते. त्यामुळे मी नवरासोबत जास्त बोलत नव्हते, फक्त काम असेल तेव्हाच बोलायचे. आणि नवऱ्याला सुद्धा माझ्या गोष्टी समजून आल्या होत्या. नवरा बायको असून आमच्यामध्ये जास्त बोलणे होत नव्हते. पण एक दिवस आमच्या घरी नवऱ्याचा छोटा भाऊ आला आणि त्यानंतर तर आयुष्यात फार वेगळेच घडले. नमस्कार मित्रांनो, माझ्या लग्नाच्या गोष्टी सुरू होत्या, कारण आता माझे वय लग्नाचे झाले होते. माझ्या घरी आम्ही आई बाबा, मी आणि माझी मोठी बहीण राहत होतो. पण काही वर्षाआधी माझ्या मोठ्या बहिणीचे लग्न झाले होते. ती फार चांगल्या घरी पडली होती. बहिणीचा नवरा चांगल्या नोकरीवर होता आणि तिला कशाचीच कमी नव्हती. जेव्हा पण मी तिच्या घरी जात होतो तेव्हा मला छान वाटत होते. तसेच माझी बहीण आता मला हव्या त्या वस्तू घेऊन देत होती. ती कधी घरी आली की सर्वांसाठी काहींना काही घेऊन यायची. आमचे कुटुंब मीडियम घराण्याचे होते आणि बाबा नोकरीवर होते. पण घरात सर्व गोष्टी होत्या आणि बाबांनी कधीच आम्हाला कुठल्या गोष्टीची कमी पडू दिली नाही. तसे तर बाबा सुद्धा जास्त मोठ्या नोकरीवर नव्हते, पण तरी सुद्धा बाबा आम्हाला कधी काही कमी पडू देत नव्हते. मी तर बाबांच्या फार लाडाचे होते आणि बाबांचा सुद्धा माझ्यावर फार जीव होता. बाबांनी फार कष्ट करून आम्हाला शिक्षण दिले होते, त्यामुळे बाबांचे कष्ट लक्षात ठेवून आम्ही नेहमी बाबांच्या गोष्टी ऐकत होतो. पण माझी अशी इच्छा होती की लग्नानंतर मला एक चांगला नवरा मिळावा आणि माझ्या मनानुसार मी आयुष्य जगावे. एक दिवस एक मुलगा मला बघायला आणला. जेव्हा मी मुलाला बघितले तेव्हा मला तो आवडलाच नाही, कारण तो दिसायला फार साधारण होता. पण मुलाने मला बघताच पसंत केले. जेव्हा मी आईला मुलाबद्दल विचारले तर आईने सांगितले की तो एका नोकरीवर आहे आणि त्याचा पगार सुद्धा सांगितला. हे ऐकून तर मला आश्चर्य वाटले, कारण त्याची नोकरी साधारण होती आणि पगार पण तेवढा चांगला नव्हता. त्यामुळे मला तो मुळातच आवडला नाही, कारण मी जो विचार केला तसे त्या मुलात काहीच नव्हते. पण त्या मुलाला पाहताच मी आवडले, कारण मी पाहायला फार सुंदर आहे. आणि तो मुलगा माझ्या बाबांच्या मित्राचा मुलगा होता. दुसऱ्या दिवशी बाबांना फोन आला आणि त्यांनी सांगितले की आम्हाला मुलगी फार आवडली आहे. म्हणून बाबा मला म्हणाले की त्यांना तू फार आवडली आहे आणि तो मुलगा फार छान आहे, कारण माझ्या मित्राचा मुलगा आहे. तसेच मी अनेक दिवस झाले त्याला बघत आहे, पण मला तो मुलगा आवडला नव्हता. म्हणून मी एकदा आईला म्हणाले तर आई म्हणाली, तू एकदा बाबासोबत बोल. मी बाबासोबत बोलले होते, पण बाबा म्हणाले तो खरंच फार छान आहे आणि मी त्याला बरेच वर्ष झाले बघत आहे. आता बाबा आणि आई दोघेही मला मुलाबद्दल सांगत होते, म्हणून मी आता काही करू शकत नव्हते. त्यामुळे मी त्या लग्नाला होकार दिला, पण मुळातच मला मनातून तो मुलगा चांगला वाटत नव्हता. आता आमचा साखरपुडा झाला, पण मी साखरपुड्यात सुद्धा खुश नव्हते. तसेच साखरपुड्यानंतर सुद्धा मी त्या मुलासोबत जास्त बोलले नाही. एक दोनदा त्याने मला फोन केला होता, पण तेव्हा मी काही वेळच बोलले होते. मी त्यानंतर आमच्या लग्नाची तारीख ठरली आणि सर्व लग्नाच्या तयारीला लागले.
पण आतापर्यंत माझ्या मनात त्याच्याबद्दल काही जागा निर्माण झाली नव्हती आणि आमचे लग्न पार पडले. आता मी आपल्या नवऱ्याच्या घरी होते. तिथे जाऊन बघितले तर नवऱ्याचे घर फार छोटे होते. तिथे त्याचे आई बाबा आणि नवरा राहत होता. नवऱ्याला एक बहीण होती आणि तिचे लग्न झाले होते. आता तर मला अजून विचार येऊ लागला की एक तर नवऱ्याचे घर लहान आणि त्यातल्या त्यात नवऱ्याची नोकरी सुद्धा जास्त मोठी नाही. त्यामुळे मी आपल्या आनंदाचे आयुष्य कधीच जगू शकत नाही. पण आता माझ्याजवळ दुसरा उपाय नव्हता आणि काय करावे मला कळत नव्हते. नवरा मला लग्नानंतर म्हणाला की आपण कुठेतरी बाहेर जाऊ, पण मी त्याला म्हणाले मला फिरायला आवडत नाही. पण खरं तर मुळात मला फार फिरायला आवडत होते, पण नवरा मला चांगला वाटत नसल्यामुळे मी नवऱ्याला बाहेर जाण्यासाठी नकार दिला. काही दिवस असेच निघून गेले, पण मी नवऱ्यासोबत फार कमी बोलायचे आणि काम असेल तेव्हाच बोलायचे. कधी कधी नवरा मला विचारायचा सुद्धा. नवरा माझ्या सोबत चांगला बोलायचा, मला नेहमी विचारायचा तुझ्यासाठी काही आणू का खायला. पण मला त्याच्या कोणत्याच गोष्टी ऐकण्यात इंटरेस्ट वाटत नव्हता. मी फक्त कामापुरते बोलायचे आणि आपले काम करून आपल्या खोलीत राहायचे. आता लग्नाला बरेच दिवस होऊन गेले होते, तरीसुद्धा आमच्यामध्ये नवरा बायको सारखे काहीच नव्हते. आणि नवऱ्याला सुद्धा या गोष्टी समजल्या होत्या. एकदा नवऱ्याने मला विचारले की तुला काही अडचण असेल तर मला सांगू शकते, कारण तू या घरी नवीन आली आहे म्हणून तुला सर्व गोष्टी समजायला वेळ लागेल आणि जर तुला कधीही काही अडचण असले तर मला सांग. मी नवऱ्याला ठीक आहे म्हणाले, पण माझ्या वागण्यावरून नवऱ्याला सुद्धा काही गोष्टी समजायला आल्या होत्या. एकदा सासू आणि माझ्यामध्ये भांडण झाले, तेव्हा सासू मला बऱ्याच गोष्टी ऐकवत होती. तेवढ्यात नवरा जॉबवरून आला आणि आमचे बोलणे ऐकून नवऱ्याने विचारले तर सासू म्हणाले की तुझ्या बायकोला काहीच कामे करता येत नाही आणि तिला एक काम सांगितले तर ते बरोबर करत नाही. यावर नवरा म्हणाला ती आपल्या घरी नवीन आली आहे म्हणून तिला सर्व गोष्टी समजायला वेळ लागेल आणि हळूहळू तिला सर्व समजले, म्हणून तुम्ही भांडण करून काही उपयोग नाही, एकमेकांना समजून घ्या. नवऱ्याच्या गोष्टी ऐकून मी तर नवऱ्याकडे बघत होते, कारण मी नवऱ्यासोबत बरोबर वागत नसले तरी नवऱ्याने आज आपल्या आईसमोर मला काही न बोलता उलट ते माझ्याकडून बोलले होते. त्या रात्री नवऱ्याने मला विचारले तुला आईच्या बोलण्याची वाईट तर वाटले नाही ना? मी नवऱ्याला नाही म्हणाले. तर नवरा म्हणाला आईचा स्वभाव तसाच आहे, एखादी काम बरोबर नाही झाले तर ती तशीच बोलते, आम्हाला सुद्धा नेहमी बोलत राहते. तेवढ्यात माझ्या बहिणीचा मला फोन आला आणि ती माझ्या बाबतीत विचारू लागली. मला प्रश्न पडला की काय सांगावे, कारण माझ्या बहिणीची घरची स्थिती आणि माझ्या घरची स्थिती फार वेगळी होती. तिच्या घरी सर्व सुखसोयी होत्या आणि ती मनासारखे जगत होती, पण माझे मन या घरी लागत नव्हते. पण मी बहिणीला फार आनंदात आहे म्हणून सांगितले आणि आई बाबांना सुद्धा याच गोष्टी सांगितल्या, कारण मी जर खरे सांगितले असते तर बाबांना फार वाईट वाटले असते, तसेच आई पण फार विचारात पडली असती, म्हणून मी काहीच बोलले नाही आणि सर्व ठीक आहे म्हणून सांगितले.
पण नवरा माझ्यासोबत नेहमी चांगला बोलायचा, माझ्याने काही चुकले तर तो मला समजून सांगत होता, म्हणून थोडे बरे वाटत होते. मी जरी नवऱ्यासोबत बरोबर वागत नसले तरी नवरा माझ्यासोबत फार चांगल्याने वागायचा. एक दिवस नवरा आला तेव्हा मी आरामच करत होते, कारण मला बरे वाटत नव्हते. नवरा बघतो तर मी त्याला आराम करताना दिसले. त्याने मला आवाज दिला पण मी झोपून होते. नवरा मला विचारू लागला, तसेच त्याला समजले की मला बरे नाही. त्याने मला उठवले आणि विचारले काय झाले. मी म्हणाले की मला सकाळपासून बरोबर वाटत नाही. तर नवरा म्हणाला तू मला फोन करायला पाहिजे होते, मी लगेच हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो असतो. त्यानंतर नवऱ्याने मला हॉस्पिटल घेऊन गेले. मी नाही म्हणत होते तरी सुद्धा नवरा मला हॉस्पिटल घेऊन गेला आणि नवऱ्याने माझी फार काळजी केली. दुसऱ्या दिवशी पण नवरा माझ्याजवळच होता, यावरून मला थोडे चांगले वाटत होते. आणि मनात विचार आला की मी नवऱ्याशी बरोबर वागत नसले तरी नवरा माझ्यासोबत फार छान वागतो आणि त्याला माझी काळजी करतो. त्या दिवशी मला नवराबद्दल थोडे चांगले वाटत होते आणि दोन दिवसानंतर आमच्या घरी पाहुणे आले. त्यात नवऱ्याचा मानलेला भाऊ आला, तो माझे विचारपूस करू लागला. काही वेळ आम्ही बोललो. त्यानंतर मी आपल्या खोलीत होते, त्यावेळेस आमच्या नातलगा विचारपूस करू लागले. तर नवरा म्हणाला की माझी बायको फार छान आहे, कधीच तिची कुठल्या गोष्टीची तक्रार आली नाही आणि कधीच ती आपल्या सासूला उलटे उत्तर देत नाही. तसेच ती जेवण सुद्धा फार छान बनवते. नवऱ्याने त्या दिवशी माझ्या बऱ्याच गोष्टी आपल्या नातलगाला सांगितल्या आणि मला ते ऐकून तर आश्चर्य वाटले, कारण मी तेवढे पण चांगले नव्हते आणि माझे वागणे नवऱ्याला माहीत होते. तरीसुद्धा नवऱ्याने माझ्याबद्दल आज सर्वांना फार चांगले सांगितले. हे ऐकून तर नवऱ्याबद्दल माझ्या मनात एक विशेष जागा निर्माण झाली आणि विचार आला की मी जसा नवराबद्दल विचार करत होते तसा नवरा मुळातच नाही आहे आणि नवऱ्याला माझी काळजी आहे आणि नेहमी तो माझ्याकडे लक्ष ठेवतो. त्या दिवशीपासून मी नवरासोबत चांगले बोलू लागले. हळूहळू नवऱ्याने माझ्यामध्ये फार चांगले बोलणे होत होते आणि त्यावरून समजून आले की नवऱ्याचा स्वभाव फारच छान आहे. आज आमच्या लग्नाला अनेक महिने होऊन गेले आहे आणि आमच्या नवरा बायकोचे नाते फारच आनंदाने सुरू आहे आणि नवरा आता माझ्या मनासारखा वागतो, त्यामुळे मला अजूनच आनंद होत आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.